अधिकारी.
हॅलो हॅलो.
आणि मी जास्त वेळ न घेता मंत्री महोदय साहेबांना या साहित्योत्सव पत्र परिषदेचं निवेदन करण्यासाठी विनंती करतो. धन्यवाद.
सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधूंचं मी इकडे हार्दिक स्वागत करतो आणि आमच्या आजच्या या पत्रकार म्हणजे साहित्योत्सव या विषयाला घेऊन साहित्य भारती देवगिरी प्रांत व श्री सरस्वती भवन शिक्षण संस्था या दोघांच्या वतीने आयोजित या साहित्योत्सवाच्या मी थोडंसं आपल्याला हे सांगू इच्छितो की अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती आणि सबू शिक्षण संस्थेच्या वतीने येत्या 20, 21 आणि 22 फेब्रुवारी रोजी साहित्योत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या साहित्योत्सवाला विविध विषयांवर चर्चासत्र, कवी संमेलन, नाट्यछटा सादरीकरण असे भरगच्च कार्यक्रम होणार आहे. या साहित्य उत्सवात मराठीतील ज्येष्ठ सामाजिक प्राध्यापक डॉक्टर बाळकृष्ण कवठेकर यांनी साहित्य भारती जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे यांना. त्याचा तो कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे आपला. त्याचप्रमाणे जागर प्रतिभेचे युवा मंचाची ही थीम महोत्सवाची राहणार असून राज्यातील युवक मोठ्या प्रमाणात महोत्सवाला उपस्थित राहणार आहेत. शुक्रवारी 20 तारखेला दुपारी 4 वाजता ज्येष्ठ साहित्यिक बाबा भांड, प्राध्यापक डॉक्टर ऋषिकेश कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रंथदिंडी काढण्यात येणार आहे. क्रांती चौकातील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून तिकडून ही दिंडी निघेल. ती पैठण गेट व पैठण गेटहून सबू परिसरात पोहोचेल व ग्रंथदिंडीचे भारतीय संस्कृतीचे दर्शन घडविण्यात येणार आहे. त्या ह्याच्यामध्ये त्या पथकांचा समावेश होणार आहे. सायंकाळी 7 ते 9 श्रीकांत उमरीकर लिखित गोदेचा हा वासा शब्दांचा वारसा या मराठी कविता अभंग ओवी क्षेत्र यावर आधारित कार्यक्रमाचे सादरीकरण होणार आहे. तरी सगळ्यांना म्हणजे ह्या मराठवाड्यातून नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक युवक या ह्याच्यामध्ये, कारण की आमचा प्रयत्न हाच राहणार आहे की सगळ्या युवकांनी या साहित्य परिषदमध्ये सहभागी व्हावं. आणि यावेळेस कोणी अध्यक्ष नाही, कोणी हे नाही, कारण की नेता युजली अध्यक्षावरून नेहमी साहित्य परिषदमध्ये नाव जातो, म्हणून ही आम्ही आयोजित केलेलं आहे. बाकी मी पुढील हे
नमस्कार, मी शशिकांत घासकडबी, मूळ राहणारा नंदुरबारचा आहे, पण सध्या माझ्याकडे अखिल भारतीय साहित्य परिषद पुरस्कृत साहित्य भारती या संस्थेचं प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून जबाबदारी आहे. या पत्रकार परिषदेमध्ये अनेक मान्यवर आहेत. माननीय मंत्री महोदयांसोबतच श्रीयुत विकास कापरे हे उपस्थित आहेत, सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे.
श्रीरंग देशपांडे आणि
तसंच डॉक्टर श्रीरंग देशपांडे सर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. साहित्य भारतीचे प्रदेश मंत्री पृथ्वीराज तौर हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या साहित्योत्सवाचे संयोजक श्री डॉक्टर सर्जेराव जिगे हे या ठिकाणी उपस्थित आहेत आणि या सगळ्या साहित्योत्सवाचे प्रमुख कार्यवाह डॉक्टर अनिरुद्ध नाईक हे पण या ठिकाणी उपस्थित आहेत. या सगळ्या साहित्योत्सवाच्या दृष्टीने संभाजीनगर शहरातली सगळी टीम ही गेल्या अनेक महिन्यापासून परिश्रम घेते आहेत आणि आम्हाला आनंद होतो सांगायला की अतिशय चांगल्या पद्धतीने या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन हे केलं जात आहे. त्यामुळे प्रामुख्याने हा कार्यक्रम जो होणार आहे तो 20 तारखेला संध्याकाळी ग्रंथदिंडीमुळे साहित्यदिंडीच्या माध्यमातून सुरू होणार आहे आणि संध्याकाळी एक सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा त्यावेळी आहे. मुख्य उद्घाटन सत्र जे आहे 21 तारखेला सकाळी 9:30 वाजता होईल. त्याच्यामध्ये 9:30ला सर्वप्रथम सरस्वती भुवन परिसरामध्ये ग्रंथ प्रदर्शनी भरवण्यात येणार आहे. त्याच पद्धतीनं भाषा वैभव, गड किल्ले, सेल्फी पॉईंट अशा सगळ्या प्रकारच्या व्यवस्था या साहित्योत्सवामध्ये करण्यात आलेल्या आहे. आणि 10 वाजता या साहित्योत्सवाचं उद्घाटन सुप्रसिद्ध लेखक दिग्दर्शक अभिरामजी भडकमकर यांच्या हस्ते होणार असून यावेळी सरस्वती भुवन संस्थेतर्फे ॲडव्होकेट दिनेश वकील, सुप्रसिद्ध कवी देवीदास फुलारी, साहित्योत्सवाचे कार्याध्यक्ष डॉक्टर विकास कापरे, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बळीराम गायकवाड, प्रदेश कार्याध्यक्ष म्हणून मी असणारच आहे, प्रांताध्यक्ष संजीव गिरासे, प्रांत कार्याध्यक्ष उमेश काळे आणि निमंत्रक डॉक्टर सर्जेराव जिगे, कार्यवाह अनिरुद्ध नाईक हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आणि या एकूण साहित्योत्सवाचं उद्घाटन यामध्ये होणार असून याच्यावर बीजभाषण प्रामुख्याने जे होणार आहे ते अभिरामजी भडकमकरांचं होणार आहे की ज्याने या सगळ्या साहित्योत्सवाचं एकूण दिशा काय, साहित्य क्षेत्रामध्ये युवकांचा सहभाग कसा वाढवता येईल या संबंधीचे काही विचार ते या ठिकाणी मांडणार आहेत. वेगवेगळ्या प्रकारची सत्र देखील, चर्चासत्र देखील आपण या ठिकाणी केलेली आहेत. त्यात राष्ट्र उभारणीत सकस साहित्याचं योगदान असा एक विषय आहे. त्याचं प्रमुख अध्यक्ष जे असणार आहेत ते इंद्रजित देशमुख असणार आहेत. त्यामध्ये डॉक्टर बहिराम गायकवाड, प्रदीप ढवळ अशी अन्य मान्यवर सहभागी होणार आहेत. त्याचबरोबर या निमित्ताने आम्ही एक वेगळा प्रयोग जो केलेला आहे तो म्हणजे नाट्यछटा हा एक दुर्लक्षित साहित्यिक प्रकार, याला उजाळा देण्याच्या दृष्टीने नाट्यछटा लेखन आणि वाचन स्पर्धा, सादरीकरण स्पर्धा याचंही आयोजन केलेलं आहे. त्यामुळे ते देखील या कार्यक्रमात होईल. त्याच्यानंतर त्यासंबंधी आणखी माहिती देण्यासाठी राजकुमार येल्लावाड, जयंत शेवतेकर, अभिरामजी भडकमकर या सत्रामध्ये असणार आहेत. राजश्री पोहेकर, सुजाता पाठक, अवंती कुलकर्णी हे कलाकार त्याचं सादरीकरण देखील करणार आहेत. तसंच खास महिला साहित्यिकांसाठी सुद्धा एका विशेष सत्राचं आयोजन यामध्ये केलेलं आहे. स्त्री साहित्यिकांची अभिव्यक्ती, 21व्या शतकामध्ये स्त्री साहित्यिकांची अभिव्यक्ती असा एक प्रमुख विषय ठेवण्यात आलेला असून ठाण्याच्या मीरा निचले, नगरच्या प्राचार्य माहेश्वरी गावित, लातूरच्या डॉक्टर सुनीता सांगोले आणि मुंबईच्या मिनल वसमतकर या महिलांचा सहभाग या परिसंवादामध्ये असणार आहे. त्यानंतर रात्री महाराष्ट्राची लोकधारा असा एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यात येणार आहे रात्री. त्यामुळे असे भरगच्च कार्यक्रम 21 तारखेला आहेत आणि 22 तारखेलासुद्धा तसेच काही कार्यक्रम आपण आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये 22ला सकाळी समाज माध्यमांवरची अभिव्यक्ती असा एक परिसंवाद होणार आहे. यामध्ये ज्या आमच्या साहित्य भारतीच्या सोशल मीडिया प्रमुख ज्या आहेत निकिता भागवत, विनोद जैतमहाल, प्रीतम निकम, तुषार दामगुडे आदी सहभागी होणार आहेत. वाचनाने आम्हाला काय दिलं अशा पद्धतीचा एक सुप्रसिद्ध जे सेलिब्रिटी किंवा नेते अभिनेत्री आहेत त्यांच्यासोबत एक गप्पांचा कार्यक्रम यामध्ये ठेवलेला आहे.
आधा मिनटं.
त्याचं प्राध्यापक डॉक्टर पृथ्वीराज तौर हे संचलन करणार असून त्यामध्ये समीरा गुजर, नंतर सरदार जाधव, मधुरा वेलणकर, मनोहर शिरसाट आदींचा सहभाग घेण्यात आलेला आहे. 11 ते 1च्या दरम्यान पारितोषिक विजेत्यांचं कवी संमेलन देखील आपण आयोजित केलेलं आहे. त्यानंतर अभिरूप न्यायालयाचा एक वेगळा कार्यक्रम आपण या निमित्ताने आयोजित केला आहे. प्रामुख्याने आज इंस्टाग्राम रील्स, कविता याबाबत विरोध की संधी अशा पद्धतीचं एक चर्चासत्र म्हणता येईल किंवा एका अर्थाने न्यायालयासारखं आरोप युक्तिवाद प्रतिवादाचं सुद्धा त्याच्यामध्ये आलेला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सहस्राव जोशी हे उपस्थित राहणार आहेत. तसंच शिव कदम, मुरहरी केळे आणि प्राध्यापक दिलीप बिरुटे, भारत अमदापुरे यांचा त्यामध्ये सहभाग असणार आहे. आणखी एक परिसंवाद जो महत्त्वाचा आजच्या दृष्टीने आपण ठेवलेला आहे की आज एकूण जे सोशल मीडिया किंवा माहितीचा विस्फोट जो होतो आहे त्यामध्ये असं लक्षात येतं की हातामध्ये संपूर्ण विश्व आपल्या सामावलेलं आहे. हातात विश्व आणि मनात प्रश्न, त्याबरोबर काही प्रश्न देखील आहेत. याचं आजचं युवा साहित्यिकांचं साहित्य हे कुठे चाललेलं आहे याच्यावरचा एक चांगला परिसंवाद होणार आहे. प्राध्यापक डॉक्टर रवींद्र बेंबरे हे त्याचे अध्यक्ष असणार आहेत. त्यात मी, रेखा ढेरे, विजय लोहार, अरुण ठोके अशा मान्यवरांचा सहभाग असणार आहे. या कार्यक्रमाचं विशेष आणखीन वैशिष्ट्य असं आहे की आपल्या संभाजीनगरमधील ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक बाळकृष्ण कवठेकर यांचं या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. या सत्रात ते प्रमुख अध्यक्ष म्हणून उपस्थित असणार आहेत आणि त्यांना जीवनगौरव पुरस्काराने आपण सन्मान करणार आहोत. 21,000 रुपये रोख, शाल, श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. या कार्यक्रमाला अखिल भारतीय साहित्य परिषदेचे जे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत दिनेश प्रताप सिंग, प्रदेश संघटन मंत्री नितीन केळकर, उच्च शिक्षण विभागाच्या सहसंचालक डॉक्टर पंकजा वाघमारे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. आणि एक चांगल्या कार्यक्रमाचा, 2 दिवस चाललेल्या भरगच्च कार्यक्रमांचा समारोप या ठिकाणी होईल. अनेक स्पर्धा आपण या निमित्तानं घेतलेल्या आहेत. त्यात अनेक विशेषतः युवा साहित्यिकांचा प्रतिसाद आणि वेगवेगळ्या महाविद्यालयांचा सुद्धा प्रतिसाद हा चांगला मिळालेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या कविता, कथा, निबंध, नाट्यछटा जे पारितोषिक प्राप्त आहेत त्यांचं सादरीकरण देखील कुठे ना कुठेतरी या निमित्ताने आपण करणार आहोत. आणि प्रामुख्याने प्रयत्न असा आहे की 2 प्रकारचे वयोगट आम्ही केलेले आहेत. त्यामध्ये महाविद्यालयीन गट आणि दुसरा 25 ते 50पर्यंतचा गट जो व्यावसायिक एका अर्थाने असतो, तर त्यास दोघांनाही संधी मिळावी, नवोदित साहित्यिक पुढे यावे या हेतूने एक जरा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही केलेलं आहे. यासंबंधी आणखी काही माहिती आपल्याला डॉक्टर सर्जेराव जिघे हे देतील.
सर्वांना नमस्कार. सर्वप्रथम या पत्रकार परिषदमध्ये सर्व पत्रकार बंधू भगिनींचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. खरं तर हा साहित्य उत्सव एक आगळा वेगळा कार्यक्रम आपल्या संभाजीनगरमध्ये होत आहे.
आगळावेगळा यासाठी की या साहित्य संमेलनाला सरांनी उल्लेख केल्याप्रमाणे, आदरणीय मंत्री महोदय साहेबांनी उल्लेख केल्याप्रमाणे साहित्य संमेलन म्हटलं की अध्यक्ष हा आलाच, पण आपण इथं अध्यक्ष कोणाला म्हटलेलं नाही. याचं कारण असं आहे की अध्यक्ष म्हटल्यानंतर अध्यक्षाचं वक्तव्य म्हणजेच त्याच्या भोवती सगळं काही ते साहित्य संमेलन फिरत असतं. म्हणजे साहित्य संमेलनाचा जो हेतू असतो, उद्देश असतो, तो बाजूला जातो आणि त्यांनी केलेलं एखादं विधान, एखादं वादग्रस्त वक्तव्य असेल त्याच्या भोवती सगळी चर्चा होते आणि त्याचं सगळं स्वरूप म्हणजे ते सगळं तिकडं ओढलं जातं. आणि केवळ हे होऊ नये, केवळ साहित्यिक चर्चा व्हावी, निखळ आणि नितळ चर्चा व्हावी आणि नवोदित साहित्यिकांना खऱ्या अर्थानं त्यांना संधी मिळावी किंवा ते समोर यावेत, आपल्याला माहिती व्हावेत, समाजासमोर यावेत, हा प्रांजळ हेतू या साहित्य उत्सवाच्या पाठीमागं आहे. याबरोबरच मला याची जाणीव आहे की हा साहित्य उत्सव सविस्तर सरांनी सांगितलेला आहे, आपल्याला तो करायचा आहे. सर्व टीम गेल्या 3 महिन्यापासून यासाठी झटत आहे. ही सगळी मान्यवर मंडळी पाठीशी आहे आणि तो चांगला होईल याबद्दल दुमत नाही. पण पत्रकार बंधूंचं याच्यामध्ये जे योगदान असतं त्याची मला जाणीव आहे. त्याशिवाय हा यशस्वी होऊ शकत नाही ही मला या निमित्तानं मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि म्हणून आपली सर्वांची भूमिका या साहित्य उत्सवामध्ये, आपला प्रतिसाद, आपलं सहकार्य इथं आम्हाला वारंवार लागणार आहे आणि शेवटपर्यंत लागणार आहे आणि ते आपण देणारच आहात याबद्दल कुठली मनात शंकाही नाही. साहित्याच्या या चळवळीमध्ये जे खेडोपाडीमध्ये किंवा वेगवेगळ्या महाविद्यालयात असतील किंवा ग्रामीण भागात असतील, आपण साहित्य उत्सव मोठमोठे घेतो, संमेलनं घेतो आणि या संमेलनामध्ये नामांकित साहित्यिक वेगवेगळे काही असतील, कवी असतील, काही कादंबरीकार असतील, कथाकार असतील, हे सगळे येतात आणि त्यांना आपण तिथं सगळे त्यांना संधी देतो म्हणण्यापेक्षा त्यांचं सादरीकरण तिथं होतं. पण जेव्हा एखादा छोटासा साहित्यिक कुठंतरी लिहायला लागतो तो आणि ते लिहित असताना त्यालाही वाटतं की आपलं कुठंतरी छापून आलं पाहिजे, आपल्याला कुठंतरी आपली दखल घेतली पाहिजे किंवा आपल्याला कोणासमोर तरी व्यक्त होता आलं पाहिजे. आणि ही फार मोठी उणीव आपल्याकडं सध्या आहे आणि म्हणून ती भरून काढण्यासाठी किंवा त्यांना या पद्धतीनं आपल्या समाजासमोर आणण्यासाठी, त्यांची अभिव्यक्ती समाजासमोर पोहोचवण्यासाठीच फक्त हा कार्यक्रम आपण इथं घेत आहोत. हा कार्यक्रम इथून पुढे हा पहिलाच प्रयोग आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा मराठी भाषेमध्ये, हा पहिला प्रयोग आहे आणि इथून पुढं हे सातत्यानं होणार आहे. प्रतिवर्षी हा असा प्रयोग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरामध्ये तो होत राहील आणि वेगवेगळ्या माध्यमातून आपण नवसाहित्यिकांना पुढं आणण्याचा इथं प्रयत्न करत आहोत किंवा त्यांना प्रेरणा देत आहोत, जेणेकरून तेच भविष्यातले मोठे साहित्यिक होतील याबद्दल कुठलीही शंका असणार नाही. आणि म्हणून त्यांना बळ देणे, त्यांची अभिव्यक्ती आपणही मोठ्यांनी ऐकून घेणे असा एक प्रांजळ हेतू याच्या पाठीमागं आहे. आणि म्हणून अशा एका चांगल्या उपक्रमाला आपण सर्व सहकार्य करणारच आहोत. आपणाला काही विचारायचं असेल या संदर्भातले तर आपण त्या संदर्भात नक्कीच विचारावं.